Preview.
नागोठणे शहरात रक्षाबंधन उत्साहात साजरा. नागोठणे रोशन पत्की. बहीण भावाच्या पवित्र नात्याची ओळख असलेला रक्षाबंधन सण शनिवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काही बहिणी परगावाहून आदल्या दिवशीच आपल्या लाडक्या भावाकडे नागोठण्यात आल्याचे पाहावयास मिळाले. तर रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर भावाकडे पोहोचू न शकलेल्या बहिणींनी परगावाहून परदेशातून नागोठण्यातील आपल्या भावांना राख्या पाठवून सणातील गोडवा अधिक वाढवला. बहीण भावाचे हळवे नाते रेशीम धागा बांधून अधिक घट्ट करत घरोघरी हा सण साजरा झाला. बाजारपेठेत राखी पौर्णिमेनिमित्त आकर्षक ऑफर्स असल्याने बहिणींनी राखी बांधल्यानंतर भावांनी भेटवस्तू देत त्यांना खुश केल्याचे दिसून आले. शहरात विविध संस्था, संघटनांच्या वतीने तसेच शाळांमधील विद्यार्थिनींनी आगळ्या वेगळ्या उपक्रमाद्वारे रक्षाबंधन साजरे केले.
Garja Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.